महात्मा ज्योतिबा फुलेंच्या संघर्षमय जीवनावर आधारित फुले चित्रपटात कल्याणच्या विशाल अर्जुन या तरुण अभिनेत्यानं तरुणपणाच्या महात्मा ज्योतिबा फुलेंची भूमिका साकारली आहे. त्याच्या या भूमिकेचं सर्वत्र कौतुक होतंय. विशाल हा कल्याणच्या लोकग्राम परिसरात वास्तव्याला आहे. लहानपणापासून त्याला अभिनयाची आवड होती, त्यामुळं अनुपम खेर ॲक्टिंग स्कूलमधून त्यानं अभिनयाचा डिप्लोमा केला. यानंतर मागील दहा वर्षांपासून तो मराठी नाटकांमध्ये काम करतोय. आतापर्यंत त्यानं चार मराठी चित्रपटांमध्येही काम केलं असून फुले हा त्याचा पहिला हिंदी चित्रपट आहे. त्यामुळे कल्याणकरांकडून त्याचं कौतुक होतंय. Ekmat news, कल्याण.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.